सरकारने ऍक्सेप्ट करो का नकार करो तो त्यांचा विषय त्याच्यात आम्हाला वादात जायचं नाही आमचं असं म्हणणं आहे आमच्या शेड्युल ट्राईबच्या अस्तित्वाला धोका देऊ नका आमच्या शेड्यूल ट्राईब ची संस्कृती तुम्ही विध्वंस करू नका आम्हाला आरक्षण जे मिळते त्याच्यामध्ये चोर घुसलेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खोटे दाखलेवाले खूप आहेत खोटे जातीचे दाखले घेऊन जाती लोकांमध्ये नोकऱ्या घुसल्या आमचे हजारो नोकऱ्या हडप केलेल्या आहेत आणि अशा अवस्थेत पुन्हा तुम्ही आमच्याकडे येत आहेत ऑलरेडी आमच्या चोरा मारे चालूच आहेत आमच्या आरक्षणच्या त्याच्यात तुम्ही येऊन काय करणार आहात मित्रांनो मी आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही आपलं तुमचं तीन टक्के आरक्षण टोटल तुमचं अकरा टक्के आरक्षण राज्यासाठीचं आणि जे तुमचं ओबीसीचं आरक्षण आहे केंद्राच्या याची मध्ये सत्तावीस टक्क्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये खुशाल चांगल्यापैकी आरक्षण घ्या चांगला अभ्यास करा मोठे व्हा कशाला ट्रॅव्हलच्या मागे लागतात आम्ही गरीब लोक आहोत आमच्या कशाला सवलतींच्या मागे लागतात आदिवासींचे तुम्ही पुणे घ्या आदिवासींचं कशाला तुम्ही अशा प्रकारे हे आम्ही आदिवासी आहोत आदिवासी लावून घ्यायची काय काय हो कोणता बी समाज ना आम्हाला आदिवासी जाहीर करा कशासाठी पण तुम्हाला नोकऱ्या पाहिजे शिक्षण पाहिजे का आमच्या आमदार खासदार व्हायचं आहे का काय व्हायचं का तुम्हाला यांचं मला ठाम आरोप आहे ज्या जाती जमाती आदिवासीमध्ये समावेशनाची मागणी करतात ना यांना केंद्र सरकारच्या ज्या आदिवासींच्या सवलती आहेत केंद्र सरकारच्या मोठ्या मोठ्या नोकऱ्या आहेत केंद्र सरकारच्या मोठ्या मोठ्या योजना आहेत केंद्र सरकारचा जो मोठा निधी आहे त्याच्यामध्ये यांना इंटरेस्ट आहे और राज्य सरकारमध्ये वीजेन्टीला जो बजेट आहे अर्थसंकल्पाचा तरतूद आहे ती कमी आहे त्या समाजातल्या लोकांनी सरकारवर दबाव आणावा करून ते अर्थसंकल्पात तरतूद करून घ्यावी कशाला आदिवासींचा पैसा कशाला आदिवासींच्या अर्थसंकल्प तुम्ही हात घालतात तो आमच्या हक्काचा निधी आहे ना तो आमचा घटनात्मक निधी आहे घटनात्मक आमची तरतूद आहे घटनात्मक योजना आहेत त्याच्यामध्ये कशाला घुसतात मुख्य चारच आरक्षण आहेत ना चारच गोष्टी करतायत एक शैक्षणिक आरक्षण नोकरीचे आरक्षण एक राजकीय आरक्षण आणि योजनांमधले आरक्षण याच्यामध्ये सवलती असतील तुम्ही या तीन चार गोष्टी आमच्या ज्या घटनात्मक आहेत त्याच्यामध्ये तुम्ही घुसू नका तुम्हाला काही मिळणार नाही जे तुमचे राजकीय नेते कोणी भाषणं देऊन तुम्हाला आंदोलन करायला लावतील माझी विनंती बंजारा समाजाला तुम्ही कृपया काही करू नका तुम्हाला काही यश मिळणार नाही हे मी नाही सांगत आम्ही धनगर समाजाचे असेच नेते लोकांनी समाजाला असे दिशाभूल करून धनगर समाजाचे सरकारवर दबाव आणला सरकारला ब्लॅकमेल केलं काय झालं हायकोर्ट कोड़, सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही लढलो मी स्वतः पद्माकरवडी माझी आदिवासी हक्कसर्व समिती संघटना आहे आम्ही जिंकलो आम्ही आमचे वकील म्हणजे कायद्यामध्ये किंवा कायद्याची तरतूद असेल आमचा अँथ्रोफॉलॉजिकल मानवशास्त्रीय दृष्ट्याचा अभ्यास असेल वेगवेगळ्या आयोगाचा जो अभ्यास असेल वेगवेगळ्या प्रशासकीय रिपोर्ट असतील त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे ओ निजाम हैदराबाद निजामशाह याच्याशी काही लेनदेन नाही नाही राजेशाहीचे कायदे राजे आहेत ना भारतीय राज्यघटना लागू नाही होणार रेफरन्स वापरा संदर्भ वापरा आदिवासींना काही लागू होत नाही आदिवासी घटनात्मक बंधनात आहे आदिवासीचे जे आर्टिकल थ्री फोर्टी टू आहे ज्या ज्या जमाती ज्या ज्या जमाती तुमच्यातल्या काही जमाती दुसऱ्या राज्यात असतील ना ते इथं नाही सवलत घेऊ शकत आणि तुम्ही तिथं जाऊन सवलत नाही घेऊ शकत ओ आम्ही भारत आम्ही नंदुरबार जिल्ह्यातले आदिवासी आहोत आमचे नातेवाईक गुजरातमध्ये आहेत त्यांना आम्ही सवलत देऊ शकत नाही आमच्या जमातीची भील जमातीचे आम्ही सवलत देऊ शकत नाही कारण प्रत्येक राज्याची यादी शपथ स्वतंत्र आहे प्रत्येक राज्याची यादीतली जी जमात आहे त्याला मिळेल ती जमात दुसऱ्या राज्यात असेल यादीमध्ये ती म्हणेल का आम्हाला ट्रान्सफर करा असं ट्रान्सफर होत नाही तुम्ही दुसऱ्या राज्यात असाल ते तिथल्या राज्याशी सरकारशी बोला इथल्या राज्यामध्ये जर असेल इथले राज्यातले नियम इथले इथली संस्कृती इथले सर्व लागू पडेल इथली समाज व्यवस्था लागू पडेल आणि म्हणून आमचं जे स्टेटस आहे ट्रायबलचं त्याच्या तुम्ही नादी लागू नका तुम्ही काही क्रायटेरिया पूर्ण करत नाही तुम्ही गुणवैशिष्ट्य पूर्ण करत नाही आणि आमच्या अँथ्रोपॉलॉजिकल वैशिष्ट्य कोणत्याच पुरवात तुम्ही बसत नाही घटनेत पण कायद्यात पण तुम्ही आम टिकू शकणार नाही कशाला तुम्ही आंदोलन करता हा निशन्स काही गरज नाही उपद्रव काही करू नका सरकारकडे चांगली मागणी करा बजेट मागा योजना मागा अकरा टक्के तुमचं साहेब तुम्ही अजून दहा टक्के मागून वाढून मागाना त्याच्याला आमच्यामध्ये घुसतात आमच्यावर अतिक्रमण करतात आमचा आदिवासींचा इतिहास आहे आम्ही कधीच कोणावर अतिक्रमण केलेलं नाही हा इथला नाही पूर्ण जगभराचा आमचा इतिहास आहे आणि आम्ही ट्रायबल्स नाही भारतात नाही पूर्ण जगातले आदिवासी आम्ही एक संघ आहोत आणि आम्ही सवलतीसाठी आरक्षणासाठी लढत नाही आमच्या अस्तित्व संस्कृतीसाठी लढत आहोत आमची संस्कृती स्वाभिमानी आहे आमची संस्कृती नॅचरल आहे त्याचं संरक्षण करा म्हणून आमच्या युनोने आम्हाला पाठिंबा दिला नऊ ऑगस्ट हा आमचा आदिवासी दिवस साजरा केला युनो जर आम्हाला मान्यता देते घटना आम्हाला मानता देते तर आम्हाला आरक्षण मध्ये जे आहे आरक्षण आमचे त्याच्यामध्ये आम्हाला समाधान आहे आम्ही जरूर गरीब आहोत आमचा अजून विकास झालेला नाही आम्ही हळूहळू करू ना तुम्ही कशाला आमच्याकडे येतात पुन्हा हे ये करायला वाटे करू व्हायला तुमचा ऑलरेडी हिस्सा आहे तुम्ही तो उपभोग घ्या सरकार दबावा ना मोठा मोर्चा काढा दरंगे साहेबांसारखा अजून दहा लाख मुंबईला जा आरक्षण वाढवू मागा कशाला आमच्याकडे येतात काही मिळणार नाही तुम्हाला साहेब एवढेच तुम्हाला आवाहन करायचंय